रील बनवायची रील.
मनोज जरांगे पाटील यांच्या प्रेरणेतून आम्ही पण रक्तदान शिबिर घेण्याचं ठरवलं.
त्यासाठी यांच्या रक्तदान शिबिराचे ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आणि त्यांनी जे 4-5 दिवस जे काय मुंबईमध्ये आंदोलन उभं केलं आणि यशस्वी केलं, त्याच्यासाठी आपण पण काहीतरी करायचं एक मनामध्ये असं ध्येय बाळगलं
भव्य असं हे आयोजन आहे. अशा प्रकारचं आयोजन महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्र साठी मी सचिन जगताप, चांदवड व्यवस्थित.
आणि निर्णय घेतला की बाबा ज्यांनी आपलं स्वतःचं रक्त आटवलं त्या ठिकाणी 5-6 दिवस उपोषणाला बसले आपल्या मराठी बांधवांसाठी, तर आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे ना, म्हणून आम्ही असा निर्णय घेण्यात आला की सगळ्यांनी आपण रक्तदान करायचं.
काय पहिल्यांदा देतोय काय तो?
का करायचं?
नाही दिलं.
तर जे आपल्यासाठी आपल्या मराठी बांधवांसाठी सगळ्यांनी एवढं रात्रंदिवस उपाशी राहून सगळ्या जनतेसाठी त्यांनी एवढं कष्ट प्रामाणिकपणे लढा उभा केला आणि तो यशस्वीपणे करून दावला, तर त्यासाठी आपलं पण कर्तव्य ना की आपण मराठी बांधवांनी आपण पण एखाद्या गरजू व्यक्तीला रक्तदान जर समजा आपण केलं तर त्याचा उपयोग सगळ्यांना होऊ शकतो.
लय सत्व तुला लय दाब आहे बघ. लॉक झाला आला का?
ज्याचा एखाद्याचा जीव वाचू शकतो, त्याला आपली एक प्रकारची मदत होऊ शकते. तर अशा प्रकारे सर्वांनीच भरपूर साथ दिली, भरपूर सगळ्यांनी सपोर्ट केला आणि बघता बघता जवळजवळ 101 बॅग आपल्या फर्स्ट टाईमच <clears throat> रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मनोजदादा जरांगे पाटील यांना एक प्रकारचं अशा प्रकारची त्यांच्या त्यांच्या एका अशा प्रेरणेतनं असा लढा हा उभा केला आणि तो यशस्वीपणे हे झाला. तर आम्ही पण ठरवलं की बाबा आपण आपल्या पद्धतीनं आपण पण काहीतरी समाजासाठी किंवा सर्वांसाठी आपण काहीतरी करायला हवं. तर याच्यातून हा लढा यशस्वीपणे उभा करायचा आणि तो पार पाडायचा असं आम्ही ठरवलं आणि तो एक प्रकारे आज मी तिला रक्तदानाच्या शिबिराच्या मार्फत असं एक प्रकारे उभं करण्यात आलं आणि यशस्वीपणे एकदम पूर्णपणे असं पार पडलं त्याच्याबद्दल. आणि सर्वांनीच मोलाचा साथ दिली आणि यशस्वीपणे सर्व पूर्ण हा कार्यक्रम संपन्न झाला. तर जेवढे पण आपल्या मदतीला किंवा आपल्याला सहकार्य करत असतात तर त्या सगळ्यांचंच मनापासून अगदी अभिनंदन. आणि दादांच्या जे काही योगदान दादांनी पण दिलं ते मराठी बांधव कधीच विसरणार नाहीत आणि आम्ही पण कधी विसरणार नाही. तर माझ्यासहित माझे मित्रमंडळी, माझे सहकारी आणि जे काही माझ्याबरोबर जे कंटिन्यू माझ्या सुखदुःखात साथ देणारे असे सर्वांनी असं भरभरून प्रतिसाद दिला आणि आपला यश जे लढा आहे त्या लढ्याला एक प्रकारे मनोजदादांचा जो काय लढा आहे त्याला एक प्रकारे साथ कशी द्यायची, तर रक्तदानातून आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो. तर हे आज सगळ्यांनी रक्तदान केलं आणि सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि मी सगळ्यांचा कृतज्ञ राहील, आभारी आहे. हे सर्वांनी मोलाचं कार्य केलं. धन्यवाद.